गोष्ट दहावी.
गोष्ट दहावी.
रामाच्या राज्याभिषेकाचा
रामाच्या राज्याभिषेकाचा मुहूर्त ठरला.
मुहूर्त ठरला.
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
राम
श्री राम. अयोध्येमध्ये आनंदी आनंद होता.
अयोध्येमध्ये आनंदी आनंद होता.
राम लक्ष्मण राजा दशरथाला
राम लक्ष्मण राजा दशरथाला राज्यकारभारात मदत करत होते.
राज्यकारभारात मदत करत होते. पण राजा दशरथाला
पण राजा दशरथाला
एक दिवशी जाणवले,
एक दिवशी जाणवले,
आपण वृद्ध होत चाललो आहोत.
आपण वृद्ध होत चाललो आहोत.
म्हातारपण आलेले आहे.
म्हातारपण आलेले आहे.
केस पांढरे झाले आहेत.
केस पांढरे झाले आहेत.
आता रामाच्या हाती
आता रामाच्या हाती
राजमुकुट सोपवून
राजमुकुट सोपवून
निवृत्त व्हायची वेळ आली आहे.
निवृत्त व्हायची वेळ आली आहे.
आता तपश्चर्या करण्याची
आता तपश्चर्या करण्याची
आणि देवपूजा करण्याची
आणि देवपूजा करण्याची वेळ आली आहे.
वेळ आली आहे. राजा दशरथांनी
राजा दशरथांनी
गुरु वशिष्ठांचा सल्ला घेतला.
गुरु वशिष्ठांचा सल्ला घेतला.
गुरु वशिष्ठ म्हणाले,
गुरु वशिष्ठ म्हणाले, राम
राम एक उत्कृष्ट राजा
एक उत्कृष्ट राजा होऊ शकेल, पण त्याला आधी
होऊ शकेल, पण त्याला आधी राज दरबार बोलवावा लागेल.
राज दरबार बोलवावा लागेल.
सर्व मंत्र्यांना बोलवावं लागेल.
सर्व मंत्र्यांना बोलवावं लागेल.
त्यांची जनतेची
त्यांची जनतेची
प्रजाजनांची संमती घ्यावी लागेल.
प्रजाजनांची संमती घ्यावी लागेल.
राजा दशरथांनी
राजा दशरथांनी दुसऱ्याच दिवशी दरबार बोलावला आणि रामाला
दुसऱ्याच दिवशी दरबार बोलावला आणि रामाला राज्याभिषेक करण्याचा
राज्याभिषेक करण्याचा आपला विचार सगळ्यांसमोर मांडला.
आपला विचार सगळ्यांसमोर मांडला. संपूर्ण राजदरबाराने
संपूर्ण राजदरबाराने एक मुखाने घोषणा केली, आम्ही सर्वजण
एक मुखाने घोषणा केली, आम्ही सर्वजण तुमच्याशी सहमत आहोत.
तुमच्याशी सहमत आहोत.
राजकुमार राम
राजकुमार राम
हा एक आदर्श आहे,
हा एक आदर्श आहे, दयाळू आहे, शूर आहे, शहाणा आहे,
दयाळू आहे, शूर आहे, शहाणा आहे, नीतिमान आहे.
नीतिमान आहे.
आम्हा सर्वांना तो आवडतो.
आम्हा सर्वांना तो आवडतो.
संपूर्ण राजदरबारात
संपूर्ण राजदरबारात
एक सुद्धा दरबारी
एक सुद्धा दरबारी
रामाला राजा करण्याच्या
रामाला राजा करण्याच्या विरोधात नव्हता.
विरोधात नव्हता. राजा दशरथांनी
राजा दशरथाने
रामाला बोलवून सांगितलं
रामाला बोलवून सांगितलं
की या दरबाराची इच्छा आहे
की या दरबाराची इच्छा आहे की तू आता
की तू आता राज्यकारभार हाती घेऊन
राज्यकारभार हाती घेऊन
अयोध्येचा राजा व्हावे.
अयोध्येचा राजा व्हावे.
जशी आपली आज्ञा.
जशी आपली आज्ञा.
प्रभू रामचंद्र म्हणाले.
प्रभू रामचंद्र म्हणाले.
गुरु वशिष्ठांनी
गुरु वशिष्ठांनी
ग्रह नक्षत्रांचे
ग्रह नक्षत्रांचे
गणित मांडून राज्याभिषेकाचा
गणित मांडून राज्याभिषेकाचा
मुहूर्त काढला.
मुहूर्त काढला.
राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली.
राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली.
रामाच्या राज्याभिषेकाची
रामाच्या राज्याभिषेकाची बातमी ऐकून
बातमी ऐकून अयोध्या नगरवासी
अयोध्या नगरवासी खुश झाले.
खुश झाले. ते त्यांचे स्वप्न होते.
ते त्यांचे स्वप्न होते.
गुरु वशिष्ठांनी राम व सीतेला
गुरु वशिष्ठांनी राम व सीतेला
राजाची आणि राणीची
राजाची आणि राणीची
कर्तव्ये सांगितली.
कर्तव्ये सांगितली.
ते म्हणाले, राजा होणे सोपे नाही.
ते म्हणाले, राजा होणे
सोपे नाही.
ते एक आव्हान आहे.
ते एक आव्हान आहे.
राजा हा प्रजेचा
राजा हा प्रजेचा
मालक नसतो,
मालक नसतो,
सेवक असतो.
सेवक असतो.
जनतेमधून आलेल्या
जनतेमधून
आलेल्या
मंत्रिमंडळाचे म्हणणे
मंत्रिमंडळाचे म्हणणे
राजाने नेहमी लक्षात घ्यावे.
राजाने नेहमी लक्षात घ्यावे.
दरबारातील लोकांकडे
दरबारातील लोकांकडे
दुर्लक्ष करू नये,
दुर्लक्ष करू नये,
कारण तेच राजाचे डोळे असतात
कारण ते
राजाचे डोळे असतात आणि कान असतात.
आणि कान असतात. राजाच्या मनात
राजाच्या मनात
सर्वांविषयी दयाभाव हवा.
सर्वांविषयी दयाभाव हवा.
न्याय गरिबापर्यंत पोचायला हवा.
न्याय
गरिबापर्यंत पोहोचवला हवा.
युद्धात सैन्याचे नेतृत्व करायला हवे.
युद्धात सैन्याचे नेतृत्व करायला हवे.
सीतेलाही गुरु वशिष्ठांनी
सीतेलाही गुरु वशिष्ठांनी
राणीची कर्तव्ये सांगितली
राणीची कर्तव्ये सांगितली.
आणि शेवटी दोघांनाही
आणि शेवटी दोघांनाही
मनापासून आशीर्वाद दिले.
मनापासून आशीर्वाद दिले.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.